शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचे महत्त्वाचे निर्णय आणि आज सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या ठळक बातम्या. मागील वर्षी म्हणजेच की सन 2023 मधील पीक विम्यापोटी शेतकऱ्यांना 121 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. यापूर्वी 16 कोटी 50 लाख रुपयांचा सोयाबीन पिकासाठीचा विमा जमा झाला असून आता उर्वरित पिकासाठी 105 कोटी रुपये असा एकूण 121 कोटी रुपयांचा विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे, अशी माहिती देखील खासदार लंके यांनी दिली. अपडेट आहे अहमदनगर जिल्ह्यातील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कधी अकाउंटमध्ये जमा होईल आणि सर्वात महत्त्वाचं किती रुपये जमा होतील? तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी खात्यात जमा होणार आणि या योजनेच्या पहिल्या हप्त्यांमध्ये महिलांना 3000 रुपये रक्कम मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि ही योजना नागरिकांपर्यंत पोहोचावी म्हणून राजकीय नेत्यांनी विशेष शिबिर आयोजित केले होते. ठिकठिकाणी या योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळत होती. आता मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार ही अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर दिली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ इतर नागरिकांपर्यंत नक्कीच शेअर करा. गेल्या 2 वर्षांपासून राज्यातील शेतकऱ्यांना आसमानी संकटासह सुलतानी संकटाचा सामना करावा लागत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना पिकाचा उत्पादन खर्च मिळणेही मुश्किल झालं आहे. शेतकऱ्यांना मागील वर्षी सोयाबीन, कापूस या पिकांना हमीभाव इतकाही दर मिळाला नाही, तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती काही वेगळीच नव्हती. गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्याने राज्यात दुष्काळी परिस्थिती होती. परिणामी शेतकऱ्यांना पीक कर्ज घेऊन शेतीमध्ये खर्च करूनही हाती काहीच लागले नाही. त्या आधीच्या वर्षी काहीशी हीच परिस्थिती होती. तर फळबाग शेतकरी देखील नैसर्गिक संकटामुळे कर्जाच्या बोजाखाली दबला आहे. परिणामी आता राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी जोर धरून लागली. हीच बाब लक्षात घेऊन मंत्री अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शेतकरी कर्जमाफीची मागणी केली आहे. काय म्हणाले अब्दुल सत्तार? तर राज्यातील शेतकरी मागील काही काळांपासून संकटात सापडत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. याशिवाय राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने याबाबत तातडीने विचार करून महिनाभराच्या आत निर्णय घ्यावा, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. त्यामुळे आता मंत्री सत्तार यांच्या शेतकरी कर्जमाफीच्या मागणीनंतर मुख्यमंत्री शिंदे याबाबत काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे आणि सर्वात पहिले याबद्दल अपडेट आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत.
राज्यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नवीन योजनांची घोषणा, म्हणजेच की महिलांकरिता लाडकी बहीण योजना आणली त्यावेळी माझ्यावर टीका झाली, मात्र मी त्यांना फार महत्त्व दिले नाही. माझ्या पाठीशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्व लोकांचे सहकार्य आहे याची खात्री होती, त्यामुळे ही योजना चांगल्या पद्धतीने राबवू शकतो हा विश्वास मला आहे, असे अजित पवार म्हणाले. चांद्यापासून बांध्यापर्यंत माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी 3000 रुपये जमा होणार आहे. 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणाही लवकरच. माझी महिला सक्षम व्हावी, आत्मनिर्भर व्हावी यासाठी ही योजना महायुतीने आणली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला निवडून द्यायचे आहे. निवडून नाही दिले तर ही योजना मला नीट राबविता येणार नाही, असे सांगतानाच आता हौशे नवशे गवशे आमची योजना कशी चुकीची आहे हे सांगायला येतील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, असे आवाहनही अजित पवार यांनी यावेळी केले. राज्य सरकारने शेतीपंपाचे वीज बिल माफ करण्याचा निर्णय जाहीर केला, पण अद्याप शासन निर्णयाची प्रतीक्षाच आहे. राज्य शासनाने अधिवेशनात घोषणा केल्याने त्यासंबंधीचा शासन निर्णय निघेल म्हणून महावितरणने एप्रिल ते जून या 3 महिन्यातील बिलांचे प्रिंटिंग थांबवण्याचे आदेश दिले आहेत. लाखो शेतकऱ्यांकडे कृषीपंप आहेत, त्यापैकी त्यातील थोडेच काही शेतकरी नियमित वीज बिल भरतात आणि उर्वरित शेतकऱ्यांकडे वीज बिलांची थकबाकी आहे. राज्य शासनाने जाहीर केल्यानुसार एका जिल्ह्यात जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना 4,500 कोटींचे वीज बिल माफी मिळेल अशी स्थिती आहे. दुष्काळ, अवकाळी, अतिवृष्टी अशा संकटाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीचा निर्णय पावसाळी अधिवेशनात झाला, पण त्यांचा शासन निर्णय अजूनही निघालेला नाही. पण शासनाकडून या आठवड्यात निर्णय निघेल म्हणून 3 महिन्यांच्या बिलिंगची छपाई महावितरणने थांबवली आहे. याच दरम्यान एकदा वीज बिल माफी झाल्यानंतर पुन्हा मात्र नियमित वीज बिल भरावे लागणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी, त्यांना रात्रीचा त्रास होऊ नये म्हणून राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी शासकीय व खाजगी जमीन घेतली जाणार असून आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यात मिळालेल्या 2070 हेक्टर जमिनीवर सौर पॅनल टाकले जाणार आहेत. दिवसा वीज बिल सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांना नियमित वीज बिल भरावे लागणार आहे. ही अतिशय महत्त्वाची सूचना राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. आज दिवसभर आणि रात्री कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर, कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाला ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात सर्व जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. बुधवारी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मात्र कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यात तसेच संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाला येलो अलर्ट आज देण्यात आला आहे. 61,476 लाभार्थ्यांचे 104,05,33,033 रुपये व देवळा तालुक्यातील 36,127 लाभार्थ्यांचे 57,84,95,411 रुपये ही रक्कम देण्यास ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनी तयार झाली आहे. लवकरच लाभार्थ्यांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर सदर रक्कम जमा होणार असल्याची माहिती डॉक्टर राहुल आहेरे यांनी दिली. हे अपडेट पीक विम्याबद्दल आहे. अपडेट आहे चांदवड येथील म्हणजेच की नाशिक जिल्ह्यातील अपडेट. तुम्ही राशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षाच्या सुरुवातीलाच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्रातील राशन कार्ड धारक सर्व नागरिकांना आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय घेतला होता. गणेश उत्सवांच्या आनंदाचा शिधा म्हणजेच की गणपतीचा आनंदाचा शिधा हा 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर 2024 या काळात होणार आहे. या शिद्यांच्या प्रत्येक संच रुपये 100 प्रमाणे सवलतीच्या दरात वितरित केला जाणार. आता यामध्ये प्रत्येकी 1 किलो रवा, चना डाळ, साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना शासनाने मोठी आनंदाची बातमी दिली आहे. ज्येष्ठांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राची मोफत यात्रा करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्याचे नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले होते आणि या योजनेअंतर्गत राज्यातील व देशातील प्रमुख तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आला असून या योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थक्षेत्रापैकी एका यात्रेकरिता पात्र व्यक्तींना या योजनेचा एक वेळेस लाभ मिळणार. तसेच प्रवास खर्चासाठी कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये इतकी रक्कम राहणार आणि यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी बाबींचा समावेश असेल. लाभार्थी होण्यासाठी लाभार्थी वार्षिक उत्पन्न 2,50,000 असावे. लाभार्थी महाराष्ट्र राज्यांचा निवासी म्हणजेच की रहिवासी असावा आणि वय वर्ष 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक असावा. या काही महत्त्वाच्या अटी आहेत.